नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजार भाव पाहणार आहोत. वाई 3000 ते 7000, सरासरी 5000 रुपये. पिंपळगाव बसवंत 800 ते 3880, सरासरी 2750 रुपये. अहमदनगर 400 ते 3800, सरासरी 2750 रुपये. कोल्हापूर 1000 ते 4500, सरासरी 2400 रुपये. लासलगाव विंचूर 1000 ते 3200, सरासरी 2650 रुपये. नागपूर 2000 ते 4000, सरासरी 3500 रुपये. सोलापूर 300 ते 5200, सरासरी 2200 रुपये. लासलगाव 1100 ते 3641, सरासरी 2700 रुपये. चांदवड 1000 ते 3552, सरासरी 2350 रुपये. सांगली 1000 ते 4000, सरासरी 2500 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव.